नमस्कार मित्रांनो, आज पाहूयात की गणपतीचा जन्म कसा झाला. गणपतीचा जन्म एक अद्भुत कथा. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूयात. गणपती, ज्यांना गणेश, विनायक, गणाध्यक्ष असेही म्हटले जाते, हे हिंदू धर्मातील सर्वात प्रिय देवांपैकी एक आहेत. गणपतीची पूजा विशेषतः विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारा आणि बुद्धीचा देव म्हणून केली जाते. त्यांचा जन्म आणि उत्पत्तीशी संबंधित अनेक कथानक पुराणामध्ये सापडतात, परंतु त्यातील सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे माता पार्वतीने गणपतीची कसा निर्माण केला आणि कसे ते शिवाचे पुत्र झाले याची कथा आज आपण ऐकणार आहोत या व्हिडिओमधून. चला तर कथेला सुरुवात करूयात. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. माता पार्वती आणि गणपतीचा जन्म. पुराणामध्ये असलेली सर्वात प्रसिद्ध कथा अशी आहे की एके दिवशी माता पार्वती आपल्या कैलास पर्वतावरील निवासस्थानी स्नान करत होत्या. तेव्हा शिव परमेश्वर तिथे उपस्थित नव्हते आणि पार्वतीला स्नानगृहात शांतता हवी होती. तिने स्नान करताना कोणताही विघ्न नको असे वाटले आणि कुणीही तिच्या परवानगीशिवाय आत येऊ नये म्हणून तिला एक द्वारपालाची गरज होती. गणपतीची निर्मिती. पार्वतीने स्नानगृहात प्रवेश करण्यापूर्वी आपल्या शरीरावरील उटण, चंदन आणि हळदीच्या मिश्रणाने तयार केलेली लेप काढून एका लहान मूर्तीसारखा आकार बनवला. ती मूर्ती एका लहान मुलाच्या रूपात होती. त्याला जीवनदान देण्यासाठी पार्वतीने आपल्या शक्तीने त्या मूर्तीत प्राण फुंकले आणि त्याचा रूपांतर एका सुंदर बालकात झालं. त्याला तिने गणेश हे नाव दिले. पार्वतीने गणेशाला सांगितले की तो स्नानगृहाच्या बाहेर पहारा करावा आणि कुणालाही आत प्रवेश करू देऊ नये. गणेशाने आपल्या आईच्या आदेशाचे पालन करायचे ठरवले आणि द्वारपाल म्हणून उभा राहिला. भगवान शिव आणि गणपतीची पहिली भेट.
तेव्हा भगवान शिव तपस्येत मग्न होते आणि कैलासावर आले. त्यांना त्यांच्या पत्नीला भेटण्याची इच्छा झाली आणि ते स्नानगृहाकडे गेले. मात्र गणेशाने त्यांना प्रवेश करू दिला नाही, कारण त्याच्या आईचे तसा आदेश दिला होता. शिवाने गणेशाला सांगितले की ते पार्वतीचे पती आहेत आणि त्यांना आत जाऊ देण्याची परवानगी दिली पाहिजे. परंतु गणेशाने ठामपणे नकार दिला. गणेशाचा हा ठामपणा पाहून शिव अत्यंत क्रोधित झाले. गणेशाने त्यांच्यासारख्या महान देवतेला रोखले होते आणि शिवाचा राग अनावर झाला. त्यांनी आपल्या त्रिशूळाने गणेशाचा शिरच्छेद केला. माता पार्वतीचे दुःख. शिवाने गणेशाचे शिरच्छेद केल्यानंतर पार्वती स्नानगृहातून बाहेर आल्या आणि आपला मुलगा गणेश मृत अवस्थेत पाहून ती दुःखात बुडाली. आपल्या पुत्राच्या मृत्यूमुळे ती अत्यंत संतापली आणि दुःखी झाली. पार्वतीने शिवाला आणि इतर देवतांना गणेशाला पुन्हा जिवंत करण्याची मागणी केली, अन्यथा ती संपूर्ण सृष्टी नष्ट करण्याची धमकी दिली. पार्वतीच्या या भयप्रद शब्दांनी शिव आणि इतर देवता घाबरले. शिवाने पार्वतीला शांत करण्यासाठी आणि गणेशाला पुन्हा जिवंत करण्याचे आश्वासन दिले. गणेशाचे हत्तीचे मुख. शिवाने आपल्या गणांना, शिवाचे सेवक, आज्ञा दिली की त्यांनी जाऊन कोणतेही प्राणी पाहावे ज्याचे शिर उत्तर दिशेकडे असावे. त्याच प्राण्याचे शिर गणेशाच्या धडावर बसवून त्याला पुन्हा जिवंत करावे. गण गेले आणि त्यांना सर्वप्रथम एक हत्ती आढळला, ज्याचे शिर उत्तर दिशेकडे होते. गणांनी हत्तीचे शिर आणले आणि शिवाने ते गणेशाच्या धडावर बसवले. त्यांनी गणेशाला पुन्हा जीवन दिले आणि गणेश पुन्हा जिवंत झाला. मात्र आता त्याचे मुख हत्तीचे होते. गणपतीचा गणाधिपती म्हणून सन्मान. गणेशाला पुन्हा जिवंत केल्यानंतर शिवाने त्याला वरदान दिले की तो गणाचा अधिपती, नेता म्हणून ओळखला जाईल. गण म्हणजे शिवाचे सेवक आणि शिवभक्त गण, आणि यामुळे गणेशाला गणपती म्हणजे गणाचा नेता असे म्हटले गेले. शिवाने असेही घोषित केले की गणेशाची पूजा सर्वप्रथम केली जाईल. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात गणेशाला नमन करूनच होईल, जेणेकरून त्याने त्या कार्यातील सर्व विघ्न दूर केले जातील. त्यामुळे गणेशाला विघ्नहर्ता म्हणजे अडथळे दूर करणारा असेही म्हटले जाते. गणेशाच्या विविध रूपांचे महत्त्व. गणेशाचा हत्तीचे मुख असलेला रूप हे त्याच्या बुद्धीचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. हत्ती हा प्राचीन काळापासून बुद्धीचा, स्मरणशक्तीचा आणि नेतृत्वाचा प्रतीक मानला जातो. गणेशाचे मोठे कान त्याच्या इंद्रिय शक्तीचे आणि सर्वत्र ऐकण्याच्या क्षमतेचे प्रतीक आहेत. त्याच्या लहान डोळ्यांचे रूपसूचक म्हणजे दूरदृष्टी आणि सूक्ष्म तपशिलांकडे लक्ष देणे. गणेशांच्या लहान मुखांचे प्रतीक त्याच्या मितभाषी स्वभावाचे आणि शांततेच्या प्रेमाचे आहे. त्याच्या मोठ्या पोटाचे रूपसूचक म्हणजे सर्व गोष्टींचे समावेशकपणे ग्रहण करणे आणि त्याला त्याच्या हातावरील विविध आयुधे त्याच्या शक्तीचे प्रतीके आहेत. तर त्याच्या वाहनावर बसलेले मूषक उंदीर हे विनम्रतेचे आणि नम्रतेचे प्रतीक आहे. गणपतीच्या विविध रूपांच्या पूजा. गणपतीची विविध रूपे त्याच्या विविध शक्तींचे प्रतीक म्हणून पूजली जातात. काही प्रमुख रूपांमध्ये गजानन, वक्रतुंड, महाकाय आणि लंबोदर यांचा समावेश आहे. प्रत्येक रूप विशिष्ट कार्य आणि शक्तींशी संबंधित आहे. वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. गणेशाची प्रमुख पूजा विशेषतः गणेश चतुर्थीला केली जाते. हा सण विशेषतः महाराष्ट्रात अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या सणात गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली जाते आणि दस दिवस पूजा केल्यानंतर त्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. गणेश उत्सवाच्या काळात लोक एकत्र येऊन समाजातील ऐक्याचे आणि एकात्मतेचे दर्शन घडवतात. गणपतीची आधुनिक काळातील लोकप्रियता. गणपती हे केवळ धार्मिकता आणि भक्तीचे प्रतीक नाहीत, तर आधुनिक काळात त्यांनी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक संदर्भामध्येही महत्त्व प्राप्त केले आहे. त्यांची बुद्धी, शांती आणि धैर्य यांचे प्रतीक असलेल्या मूर्तींनी त्यांना जनसामान्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय केले आहे. गणेशाचा जन्म आणि त्याची कथा केवळ धार्मिक महत्त्वाची नसून ती सामाजिक संदेश देखील देते. गणेशाचे रूप सांगते की कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी धैर्य, बुद्धी आणि नम्रता हवी असते. मित्रांनो, ही होती गणपतीची जन्म एक अद्भुत कथा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये ओम गणपतेय नमः अशी कमेंट करा आणि आपली काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.